15 दिवसापासून जळगाव शहरात मोकाट कुत्र्यांनी हौदस घातला आहे. मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांवर या कुत्र्यांनी हल्ला चढवला. त्यामध्ये डॉक्टर सुद्धा सुटले नाहीत. एका लहान बालकावर या कुत्र्यांनी हल्ला करून त्याचे लचके तोडले. त्यात त्या लहान बालकाचा मृत्यू झाला. नागरिकांची ओरड चालू असताना महापालिकेने मात्र सपशेल दुर्लक्ष केले. वास्तविक शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी महापालिकेची असताना महापालिकेला जणू त्यांचे सोयरे सुतूक नव्हते. शेवटी नागरिकांनी या मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी आंदोलन करण्याचा इशारा दिला. तेव्हा कुठे आमच्या महानगरपालिकेला जाग आली आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हालचाल सुरू झाली. कुत्रा चावल्यानंतर जे अँटी रेबीजचे इंजेक्शन द्यावे लागते, त्याचे एकमेव केंद्र फक्त सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होते. त्यामुळे नागरिकांची या केंद्रावर अँटी रेबीज इंजेक्शन घेण्यासाठी गैरसोय होऊ लागली. वेळीच महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने जर मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त केला असता तर आज अनेकांना जो कुत्र्यांनी चावा घेतला त्यातून ते बचावले असते. महापालिकेच्या प्रत्येक डिपार्टमेंटकडून नियमित कामे केली गेली तर असे अनिष्ट प्रकार उद्भवणारच नाहीत. आरोग्य विभागाच्या वतीने लोकांच्या आरोग्याशी निगडीत कामे केली तर असे प्रसंगच आले नसते.
गणेश पाटील यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.